नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. रामटेक विधानसभा निवडणुकीतील विजयाबद्दल आमदार आशिष जयस्वाल यांचे आज एक डिसेंबर रोजी त्यांच्या रामटेक येथील कार्यालयात कार्यकर्त्यांनी त्यांची सदिच्छा भेट घेत पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करीत मंत्रिमंडळात मंत्री व्हावेत याकरिता शुभेच्छा दिल्या. सकाळपासूनच कार्यकर्त्यांनी व चाहत्यांनी त्यांच्या कार्यालयात गर्दी केली होती. याप्रसंगी आमदार आशिष जयस्वाल यांनी त्यांचे आभार मानले व शिवसेना महायुती सरकार नेहमीच आपल्यासाठी तत्पर राहील आणि आपल्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करणार, असे वचन दिले.
काही विरोध वगैरे नव्हता. काही लोकांना काही काम नाही आहे, त्यांना फक्त दुसऱ्यावर टीका करून मतं मागायचं आहे. त्यांना मतं मागण्यासाठी देखील माझी गरज आहे. दुसऱ्यावर टीका करून मतं मागणाऱ्याचं स्वतःचं कर्तृत्व नसतं, तो दुसऱ्यावर टीका करून मतं मागतो आणि इथं तेच झालं. लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवली. भूमिपुत्रच या ठिकाणी निवडून आलं, बाहेरची पार्सल याला लोकांनी बाहेर पाठवून दिलेलं आहे आणि खूप प्रेमाने अभूतपूर्व प्रतिसाद मला मिळाला, अभूतपूर्व मतदान मला मिळालं. माझा संकल्प होता एक लाखपेक्षा जास्त मतदान घ्यायचा, तो संकल्प माझा पूर्ण झाला. आता जबाबदारी वाढली आहे आणि ज्या लोकांनी दिवसरात्र परिश्रम करून मला निवडून आणलं त्या प्रत्येक कार्यकर्त्यांचा, मताचं, मतदारांचं आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी यांच्या ज्या आशा आणि अपेक्षा आहेत त्यांच्या मागे ताकदीने उभं राहायचं आहे. महाराष्ट्राला वेगवान प्रगतीकडे न्यायचं आहे. सामान्य माणसाला ज्या वस्तूची गरज आहे त्याचा पुरवठा त्याला करायचा, योग्य लाभार्थी निवडून त्याला न्याय द्यायचा आणि मागेल त्याला ते ही योजना तयार करून ती महाराष्ट्रभर राबवायची आहे आणि पहिल्यांदा आपल्या मतदारसंघात राबवायची, हा माझा संकल्प आहे. आणि हा पूर्ण टेन्युअर मी रोजगार निर्मितीसाठी समर्पित करत आहोत. विकास काम आपले संपत आलेले आहे आणि नियमित योजनेतून ते संपणार आहे, परंतु हा पूर्ण कार्यकाळ हा रोजगार निर्मितीसाठी मी समर्पित करत आहे. त्यांना माझे दोन्ही एम I D C आणि फिल्म सिटी हे दो तिन्ही प्रकल्प माझे पूर्ण झाले तर माझा मेजर काम पूर्ण होईल. त्याशिवाय ग्रामीण भागामध्ये उत्पादकता कशी वाढवता येईल, महिलांना आत्मनिर्भर कसं करता येईल, आपल्या मतदारसंघाला प्रोड्युसर कसं बनवता येईल आणि जास्तीत जास्त वस्तूचे उत्पादन आपल्या भागात कसं करता येईल, त्यासाठी सर्व योजना तयार करून ते प्रभावीपणे राबवणे हाच माझा पुढील वाटचाल राहणार आहे. दिवसामध्ये वीस संकल्प घेतलेले आहे आणि हे वीस संकल्प जे आहेत ते वीस संकल्प शंभर दिवसात मला पूर्ण करायचे आहे. आणि सरकारही आपली आलेली आहे, माननीय देवेंद्रजी हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होत आहे.
कदाचित आमची सर्वांची मागणी आहे की माननीय बावनकुळे साहेब या जिल्ह्यासह त्यांनी पालकमंत्रीपद स्वीकारावं आणि हे दोघंही सरकारमध्ये असताना आणि एकनाथजी शिंदे हे देखील सरकारमध्ये येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि त्यामुळे एक उत्तम टीमच्या माध्यमातून वर्षानुवर्षापासून या भागाच्या लोकांनी आपल्याला निवडून दिलं आणि त्यामुळे सरकारच्या तिजोरीतील जास्तीत जास्त पैसा हा आपल्या मतदारसंघाच्या प्रत्येक व्यक्तीच्या माणसं व्यक्तीला त्याच्या मागणीनुसार आणून द्यायचा, ज्याला ज्या वस्तूची गरज आहे त्याला ते द्यायचं आहे. मी सुरुवातीला सांगितलं की मागेल त्याला ते, म्हणजे आपलं स्वप्न आहे की ज्या माणसाला ज्याची गरज आहे त्याचीच ती मागणी करेल. प्रत्येकाची मागणी पूर्ण कशी करायची त्यासाठी पहिले डाटाबेस तयार करायचं, त्याचं सर्वेक्षण करायचं आणि सर्वेक्षण करून मागणीनुसार पुरवठा करायचा, डिमांडनुसार सप्लाय करायचा. अशा पद्धतीचा एक प्लान माझ्या डोक्यात आहे, तो प्लान मी भविष्यात इम्प्लिमेंट. सर्वांचाच उपयोग झाला आणि महिलांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे दमन झाला होता नारीचं, तो दमन दोन हजार चोवीस हा वर्ष नारी शक्ती वर्ष म्हणून ओळखला जाईल. आणि मी तर आपल्या मतदारसंघाच्या तीनशे साठ महिलांसाठी तीनशे साठ बूथवर तीनशे साठ महिलांचे बूथ दिले होते आणि त्यामुळे पहिल्यांदा बूथवर महिला बसलेल्या होत्या. पहिले मी महिलांना पायलट म्हणून पाहिलेलं आहे, महिलांना रेल्वेमध्ये कम्प्युटर ऑपरेटर रिसेप्शनमध्ये पाहिलं, परंतु आज महिला बूथमध्ये आल्या हे महाराष्ट्रात पहिल्यांदा माझ्या विधानसभेत घडलं आणि त्याचाच फायदा मला मिळाला.